नमस्कार आज पत्रकार परिषद फाटले कारण म्हटल्यार येता त्या शनिवार दिसा सकाळी धा वरांचेर नवचेतना युवक संघ पेडणे ही आमची संस्था आणि त्याचबरोबर संत सोयरोबानाथ आंबिये शासकीय महाविद्यालय पेडणे हांच्या संयुक्त विद्यमानात आम्ही येता त्या शेनवारा आमचे गोय विधानसभेचे सभापती आदरणीय रमेशजी तवडकर यांचे खास महाविद्यालयीन उच्च माध्यमिक विद्यालयीन खातीर स्पेशल आम्ही मोटिवेशनल टॉक हो श्रमधाम ह्या त्यांच्या संकल्पनेचे दवरलेलो असा श्रमधाम ही संकल्पना जी आसा ही आदरणीय गो विधानसभेचे सभापती तसेच काणकोण संघाचे आमदार आदरणीय रमेशजी तवडकर यांची श्रम म्हणजे परिश्रम आणि धाम म्हणजे घर श्रम करून घर उभे करप आणि त्यांचा एक मंत्र असा की एक रुपया आणि एक दिस प्रत्येकान दिवचो आणि ज्या मनशाक छप्पर ना जो असाय असा निराधार असा हताश असा अशा व्यक्तीक समाजाच्या मुख्य प्रवाहात हाडचो अशा पद्धतीचो तो संकल्प श्रमधाम आणि हो एकंदर श्रमधाम ही संकल्पना जी असा ही वेगळी संकल्पना असा आणि हे तरी एक आउट ऑफ बॉक्स त्यांच्या चितले आणि त्यांच्यानी त्या ते काणकोण सारख्या एका गावगिऱ्या वाठारात त्यांच्यानी ती संकल्पना राबवली आणि त्याचे पडसाद जे असा ती संकल्पना जी असा ही फक्त आज काणकोण मतदारसंघापुरती मर्यादित उरूक ना तर त्याचे फॉलो पावलार पावल पाऊल दोन आज संकल्पना जी ही संपूर्ण देशभर पाविल्ली असा आज आज वेगवेगळ्या नेतृत्व जी आमच्या भारत देशाची त्यांच्यानी सुद्धा ह्या संकल्पनेचे कौतुक केले असा आणि आपापल्या भागांत सुद्धा त्यांच्यानी संकल्पना राबवपाचे उतार आदरणीय सभापतीक दिल्ले असा तर ह्या असा आगळ्या वेगळ्या संकल्प जो असा आमचे भुरगे जे असतात हे टेक्नॉलॉजीच्या अधीन झाले आसात आज सोशल यूज करता करताना फेसबुक इंस्टाग्राम हे विद्यार्थी असा पण अशा सारख्या विद्यार्थ्यांना आपण एक समाजाचं देण असा आपण जगताना दुसऱ्यांक कसे जगव आणि हे आपले समाजाप्रती सामाजिक बांधिलकीचे कर्तव्य असतं ह्या पद्धतीचं एक वेगळ्या पद्धतीचं संकल्प जो हो त्यांच्यानी रमेश हो आमच्या पेडण्या तालुक्याच्या ह्याच्या खातीर आम्ही हो मोटिवेशनल टॉक म्हणजे त्यांचे व्याख्यान जे असा आदरणीय सभापतीचे ह्यांचे दौरलेले असा हे जसे तुमका सांगला तेरा जुलै येता ते त्या शनिवारा हे व्याख्यान असतले सकाळी धा वरांचे सुरू जातले उद्घाटन कार्यक्रमांना तसेच आता सांगला की गोष्ट विधानसभेचे सभापती असले आदरणीय रमेशजी तवडकर त्याचबरोबर खास निमंत्रित या नात्यान आमचे पेडणे संघाचे आमदार आणि गोवा हस्तकला आणि लघुउद्योग विकास महामंडळाचे अध्यक्ष प्रवीणभाई आर्लेकर हे असतले त्याचबरोबर स्थानिक विर्नोडा ग्रामपंचायतीचे सरपंच अक्षदा सावंत ही उपस्थित असतली आणि त्याचबरोबर नवजेतना सातत्यानं तेको असो समाज ववरुरपी चांदिल हसापूर सरपंच तुळशीदास गांवस यांच्या उपस्थितीत उद्घाटन कार्यक्रम जातो आणि त्याच्यानंतर खास श्रमदांचे जी त्यांच्यानी एक आगळीवेगळी अशी डॉक्युमेंटरी केल्या ती खास भूरग्यांना दाखली वेच्या उपस्थितीत आणि त्याच्यानंतर आदरणीय सभापतींचे व्याख्यान जातले तर हा आवाहन करता पेडणे तालुक्याच्या बरोबर त्याचबरोबर समाज समाजसेवकांना तसेच जे सरपंच पंच जिल्हा पंचायत सदस्य असतले की त्यांच्यानी ह्या कार्यक्रमात उपस्थित राहूचे आणि आदरणीय सभापतींची जी संकल्पना जी असा तेतूतल्या प्रेरणा घेऊन आपल्याला जर शक्य असा जर तशा पद्धतीची संकल्पना आपल्या वाठारात राबवून एक सामाजिक बांधिलकीचे कर्तव्य जपचे देव बरे करू नवचेतना युवक संघ पेडले पळले जर समाजा समाजाभीत एक चेतना येऊची एक नाविन्य काहीतरी जोश निर्माण जावचो हे हे आपले हे ध्येय धरून समाजावतीनं काम करत असतात आणि आजू ह्या तुमच्या आम्ही जर पळले जे समाजा एक बरी दिशा दाखवची समाजाचे युवक अस ध्येय दाखवचे म्हणून आपले काम करीत असतात तसंच एक भाग म्हणून नॅशनल युवक संघ पेडणे आणि शासकीय कॉलेज विर्नोडा आणि आमचं काणकोणचं आमदार आणि आम गोय राज्याचा सभापती आदरणीय रमेशजी तवडकर हांचो जो, जो एक उपक्रम असा श्रमधाम म्हणून हो जो उपक्रम असा तो आज एक वेगळी ओळख दाखयता राजकारणाक लागून की समाजात कशे आम्ही काम करचे राजकारण करता समाजाचो कसो फायदो समाजाक समाजात कसो त्याचा लाभ तेच बरोबर राजकारण करता असताना गरीबातल्या गरीब मनशांत एक मक्कीच हात मिळव माणसादृष्टी विचार जर केलो आमी सदांच म्हणटा की मनशान एका मनशाक मत्तेचं हात दिवप होच खर धर्म असा आणि धर्मक्षण घेऊन आमचो सभापती काम करता आणि त्यांचे हे काम आमच्या पेडण्याच्या लोकांक कळचे आणि त्याचबरोबर समाजांतल्यान जागृत जाऊची आणि आमचे नवीन जे योग युवती आसा त्यांक बी राजकारणांत येता असताना राजकारण फक्त की राजकारण करप आसता तर राजकारण खरो अर्थ जो असता समाजात कितीतरी काम करत समाजातल्या प्रत्येक त्याचा फायदा जाय हे लक्षात घेऊन काम जाय म्हणूनच व कार्यक्रम जो आसा कृष्ण पालयेकर हा इनिशिटीव्ह घक्रम ह्या निमित्तान तुमच्या माध्यमातून हा सगळ्यांना अपील करता आमच्या सगळ्या पेडण्या मतदारसंघातले पंचायत सरपंच पंच व इतर समाजसेवक किंवा जे जे लोक असे त्यांच्यानी ह्या खास कार्यक्रमा उपस्थित रावची आणि ह्या कार्यक्रमाचं उद्देश समजून घेऊ जेणेकरून आम्ही सगळे ज्यांना समाजिक कार्य करता राजकारण काम बी आमकळ जाय की राजकारण हे समाजाच्या फायद्याचे असूक जाय आणि त्याचा फायदो जो आसा बारीकल्या बारीक, बारीक मनशांक जाय तरच ते राजकारण खऱ्या अर्थान त्याचा वापर जाऊ शकता म्हणून आज हा तुमच्या माध्यमांतून सगळ्या पेडणेकरांना आवाहन करता की त्यांच्यानी मोठ्या संख्येन अकरा जुलै सकाळच्या दहा वरांचे शासकीय कॉलेज भिनोड ह आपली उपस्थित लावची आणि जो कार्यक्रम असा तो बरो सक्सेस करतो बरोबर आमच्या यंग जे युथ असा त्यां आवाहन करता की त्यांच्यानी या कार्यक्रमा उपस्थित लावून येऊचे आणि त्याचबरोबर खऱ्या अर्थान आमचो पेडणे मतदारसंघ म्हणा गोवा राज्य म्हणा देश जर जाल्यार आमकां तर सगळ्यांक आपल्या देश देशकामां हातभार लावचो पडतो आणि एक बरे आसा आणि ह्या देश आमकां जर एक जर दिशा जर कळली तर नक्कीच त्याचा फायदो समाजाक जावं शकता म्हणून हा कडेन रिक्वेस्ट करता एकदां की सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाक येऊन हो कार्यक्रम उपस्थित करचो आणि आमचे सगळ्यांचे ध्येय जे आसा की समाज फुडें व्हरपाक प्रत्येक जो धर्म जो आमचा माणुस धर्म जो तो जर जपतो तर खरं एक बरे आमकां एक ही एक कार्य आसा सगळ्यांनी करचे अशी इच्छा ते करता सगळ्यांना दोव